नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे andharatil sawalya या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वीकडे इमारत उभारण्याचे काम चालू आहे. कुठेतरी इमारती बांधण्याचं काम चालू आहे. प्रत्येक गल्ली आज इमारतीमध्ये रूपांतरित होत आहे. प्रत्येक गल्लीमध्ये कोपऱ्या कोपऱ्यात कोणाला तरी इमारत उभारण्याचे कॉन्ट्रॅक्ट मिळत आहे. काही वेळा या इमारतींना रहिवासी परवाना मिळत नाही, तर काही वेळा इथे आपल्यासारखी सर्वसामान्य माणसं जाऊन राहू शकत नाही. काही वेळा या इमारतींमध्ये असं कोणीतरी येऊन राहतं जे जिवंत नसतं. अशीच एका इमारतीची कहाणी आज आपण पाहणार आहोत. अशीच एक इमारत आपल्या मुंबई शहरात देखील आहे, मीरा रोड आणि दहिसरच्या दरम्यान. लोकल ट्रेनने किंवा मेट्रोने प्रवास करत असताना ही इमारत आपल्यापैकी बहुतेक जणांनी पाहिली देखील असेल. पण ही इमारत एवढी पण झाली 25 वर्षे बंद का, असा विचार कधी केलाय का? स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून असं समजतं की 2001 साली या इमारतीचे बांधकाम हिरानंदानी डेव्हलपर्स यांनी सुरू केलं होतं. पण आज तागायत या इमारतीचं बांधकाम पुन्हा झालेलं नाही. गेली 25 वर्ष ही इमारत पडीक म्हणून अशीच पडून आहे. ही इमारत मुंबईतील सर्वात मोठी अबॅन्डन म्हणजे झपाटलेली इमारत म्हणून ओळखली जाते. ज्यावेळी या इमारतीचं काम सुरू होतं तेव्हा असं सांगण्यात येतं की येथे काही ना काही अपघात होतच होते, कामगारांना काही ना काही दुखापत ही होतच होती. येथेच काम करत असणाऱ्या आतिफ नावाच्या एका कामगाराशी बोलणं झालं तेव्हा त्याने त्याच्यासोबत घडलेला एक भयानक अनुभव आपल्याशी शेअर केला. आतिफ आणि त्याचा दोन मित्र समीर आणि कबीर हे तिघंही याच बिल्डिंगमध्ये काम सुरू असताना कामाला होते. या बिल्डिंगचं काम जोरात चालू असल्याने तीन शिफ्ट चालू होते. त्यामुळे आतिफ आणि त्याचे दोन्ही मित्र नाईट शिफ्टला कामाला होते. एके रात्री हे तिघेही नाईट शिफ्टला कामाला आले. कामाला येऊन आतिफ आणि समीर आठव्या मजल्यावर काम करत होते, तर कबीर हा एकटाच 9व्या मजल्यावर काम करत होता.
काम चालू असतानाच अचानक मध्यरात्री 9व्या मजल्यावरून खाली काहीतरी पडल्याचा आवाज आला. आतिफ आणि समीर धावतच 9व्या मजल्यावर गेले काय झाले हे पाहण्यासाठी. त्यांनी कबीरला शोधलं, पण कबीर कुठे दिसलाच नाही. त्यानंतर कबीर अचानक त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. ते थोडे सरसावले. त्यांनी विचारलं की आताच इथून खाली काहीतरी पडण्याचा आवाज आला, पण कबीर काही बोललाच नाही. कबीरला समोर पाहून ते जास्त काही त्यांनी विचारलं नाही आणि ते आपापल्या कामाला लागले. काम पूर्ण होताच आतिफ कबीरला म्हणाला की आता आपण घरी जाऊया, आपलं खूप काम झालं आहे आणि आपली वेळही झाली आहे. तर कबीर म्हणाला, माझं थोडं काम बाकी आहे, त्यामुळे तुम्ही घरी जा, मी नंतर येतो. आतिफ आणि समीर कबीरला ठेवून दोघेही घरी गेले. दुसऱ्या दिवशी आतिफ आणि समीर पुन्हा कामाला आले. यावेळी त्यांच्यासोबत सुशांत नावाचा एक नवीन मुलगा देखील होता. ते तिघेही कामाला लागले, पण काम करत असताना सुशांत सारखा दोघांकडे पाहत होता, जणू ते दोघे काहीतरी विचित्र वागत आहेत. न राहून त्यांनी शेवटी आतिफला विचारलंच की मी आल्यापासून पाहतोय, तुम्ही या रिकाम्या भिंतीकडे पाहून का बरं बोलताय? यावर आतिफ हसून म्हणाला, अरे आम्ही रिकाम्या भिंतीकडे बघून नाही, तर आम्ही कबीरशी बोलतोय. यावर सुशांत घाबरला, अरे कोण कबीर आणि कुठे आहे तो? यावर आतिफ म्हणाला, हा काय तुझ्या समोर तर उभा आहे. सुशांतला काही कळतच नव्हतं. तो आतिफला म्हणाला, अरे आज सकाळीच तर कबीरची डेड बॉडी ढिगाऱ्याखाली सापडली आहे. काल 9व्या मजल्यावरून पडून त्याचा मृत्यू झाला. हे ऐकून आतिफ आणि समीर यांच्या पायाखालची जमीन सरकली. ते दोघे एक टक कबीरकडे बघायला लागले. त्यांना काहीच समजत नव्हतं.
त्यावेळी कबीर रडत होता. तो आतिफ आणि सबीरकडे बघून बोलला की मला सोडून जाऊ नका, मला एकट्याला इथे खूप भीती वाटते. रात्रीच्या वेळी इथे मला सुनं सुनं वाटतं. प्लीज तुम्हीही माझ्यासोबत इथेच थांबा, आपण इथेच राहू. एवढं ऐकून आतिफ आणि समीर सुशांतला घेऊन तेथून पळून गेले. पुन्हा त्यांनी इथे कधीच आले नाही आणि त्यांनी हे प्रोजेक्टही सोडून दिले. सध्या येथे कोणी फिरकतही नाही. स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून असं समजतं की आजही रात्री 9व्या मजल्यावरून ह्या बिल्डिंगच्या कबीरच्या रडण्याचा आवाज येतो, किंचाळण्याचा आवाज येतो, तो कुणाला तरी बोलवतोय त्याचा आवाज येतो. पण आजही तिथे कोणीही जाण्याची हिंमत होत नाही. तेथे सध्या कोणीच नसतं. ती इमारत त्या घटनेपासून तशीच्या तशीच पडलेली आहे. त्या इमारतीचं काम आज गेली 25 वर्ष झालं पूर्ण झालं नाही आहे. ते या इमारतीची देखरेख करण्यासाठी सध्या 2 सिक्युरिटी गार्ड्स तेथे असतात. त्या सिक्युरिटी गार्ड्सशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांनी आपलं नाव सांगण्यास नकार दिला, कारण त्यांना भीती वाटत होती की त्यांची नोकरी जाईल. सिक्युरिटी गार्ड सांगतात की दिवसा खूप सारे लोक इथे येतात, यूट्यूबर्स येतात, व्हिडिओ बनवतात, रील्स काढतात, मजा काढतात आणि निघून जातात. जर तुम्हाला खरंच काहीतरी पाहायचं असेल तर रात्रीच्या वेळी सुमारे 12 आणि 2च्या दरम्यान येऊन पहा. तुम्हाला अशा काही गोष्टी बघायला मिळतील, ऐकायला भेटतील ज्या तुम्ही उभ्या आयुष्यात ऐकल्या नसतील. आजही त्या ठिकाणी ओरडण्याचे आवाज येतात. तर मित्रांनो, मला शेवटी एवढंच सांगायचं आहे की आत्म्यांचंही जग असतं, आत्म्यांचीही दुनिया असते. काही आत्मे हे अशा त्यांच्या जागेमध्ये राहतात, तर काही आत्मे हे कब्रस्तानमध्ये राहतात. तर अशा ठिकाणी जाऊन काहीतरी चुकीचं करणं टाळा, नाहीतर जसं कबीरसोबत झालं का कुणास ठाऊक तुमच्यासोबत होऊ नये. धन्यवाद.